कर्जत शहरात अलीकडे उभारण्यात आलेल्या सुसज्ज प्रशासकीय भवनात तहसील कार्यालय, प्रांत कार्यालय आणि इतर प्रशासकीय कार्यालयांचे स्थलांतर यशस्वीपणे झाले. त्यामुळे नागरिकांना अत्यंत सोयीसाठी या ठिकाणी सर्व सेवा एकत्रितपणे मिळत आहेत. मात्र दुय्यम निबंधक कार्यालय अजूनही जुन्या धोकादायक वास्तूतच कार्यरत असल्याने नाराजी व्यक्त होत आहे. या वास्तूची जीर्ण अवस्था पाहता तेथे मोठ्या दुर्घटनेची शक्यता आहे. शिवाय या ठिकाणी अनेक महत्त्वाची कागदपत्रे साठवलेली आहेत. याच इमारतीत तहसीलदार यांचे अखत्यारीतील ट्रेझरी रूम आणि पोलीस कस्टडी लॉकअप याच ठिकाणी आहे. यांची सुद्धा अवस्था अत्यंत जीर्ण असून कोणतीही दुर्घटना या ठिकाणी घडू शकते. हे विभाग सुद्धा प्रशासनाने स्थलांतरित करावेत अशी मागणी होत आहे. स्थानिकांना होणारा त्रास कमी होईल, त्याचवेळी सरकारची कागदपत्रांचे योग्यरित्या संरक्षण होईल आणि त्यामुळे निबंधक कार्यालय प्रशासकीय भवन परिसरात हलवण्यात यावे अशी मागणी केली जात आहे. कर्जत लाईव्हसाठी महेश भगत, नेरळ.